फटफट. खूप उशीर झालेला आहे मित्रांनो. तर सर्वांनी या लाईव्हमध्ये
शेंगा फोडू ना चतुर्थी उद्या, चतुर्थी उद्या.
या सर्वांनी पटपट लाईव्हमध्ये
कॅमे शून्य आता पाहत आहेत शून्य बावन्न सेकंद. रात्रीचे शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. मीडिया व्हॉल्यूम नियंत्रणे दिसली. कॅमेरा शून्य एक मिनिट शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. आवाज निय मायक्रोफोन कॅ शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
या सर्वांनी पटपट लाईव्हमध्ये
इथून पाचशे रुपये कमी केले मग. साडे साडेनऊ हजार तर होतीच ना मग. दहा हजार, एक लाख दहा हजार.
पटपट लाईव्हला लाईक करा.
एक लाख पन्नास हजार. दीड लाख कुठे उरले? एक लाख ना. हो ना मग. दहा हजार पाचशे गाडी. एक लाख साडेनऊ हजार होते.
हम्म
दोन मिनिट थेट. शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
पन्नास हजार पाहिजे ना.
कॅमेरा माय रीट हायलाइट ला रिटच सुरू करा. Highlight save live chat Harshad chat पर्याय नि पर्याय सुरू आहे. टॉक बॅक बोलण्यासाठी सुरू थेट. दोन शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. थेट. शून्य कॅम मा री हायलाइट्स रिटच बंद करा.
हायलाइट चॅट नि पर बोलण्यासाठी नि सुरू थेट तीन मी एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
एक लाख दहा एक एक लाख साडेनऊ हजार.
या सर्वांनी लाईव्हमध्ये खूप उशीर झाला मित्र.
शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा सर्वांनी लाईव्हला. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अरे बाबा, असिस्टंटचा आता आवाज कमीच करावा लागेल.
मीडिया व्हॉल्यूम कॅमेरा सुरू करा. शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
मनी सोडून जाऊ. साडेनऊ हजार
कॅमेरा माय रीट हायलाइट रीटस बंद करा. आवाज नियंत्रण हायलाइट लाईव्ह हर्षद चॅट पर्याय पर्याय बोलण्यास सुरू थेट तीन एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
दहा पाच हजार लाख पन्नास हजार पन्नास हजारले
लाईक करा सर्वांनी लाईव्हला, कमेंट करा आणि खूप स्वागत आहे मित्रांनो. आज लय मोठा प्रॉब्लेम झाला काल रात्रीपासून,
शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
तर लाईक करा सर्वांनी.
पन्नास हजार वाले किती हजार लागते?
एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
शंभर शंभर लाख.
चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
तसं म्हणते का नव्हे.
पटापट लाईक करा मित्रांनो लाईव्हला. तर माफ करा मित्रांनो, खरंच आज मोबाईलमध्ये पासवर्ड पण पडला होता, खूप प्रॉब्लेम झाला होता मोबाईलमध्ये. तर कमेंट करा सर्वांनी, लाईव्हला लाईक करा.
आणि
कॅमेरा रीट हायलाइट लाईव्ह चॅट पर्याय भंडारी वादळ एम एच शून्य आठ एक पार्सन टार्कुइज वेवन बटन.
नमस्कार प्रभाकर दादा, लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत आहे. नाव काय दादा? हा भंडारी वादळ. नमस्कार दादा, नमस्कार, खूप खूप स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा दादा.
भंडारी वादळ एम एच शून्य आठ एक finger add number one button.
Thank you दादा, thank you.
At Somjadhav दोन फॉर एक्झाम्पल दोन number like button.
Soma दादा नमस्कार, thank you दादा. हो दादा, काय झालं होतं, माझ्या मोबाईलची ना पासवर्डच विसरलो होतो मी, बंदा पासवर्ड विसरलो. खेळतो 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 मग दादांना दाखवला, तर मी मोबाईल रिसेट केला, बंदच डाटा ते केला, पूर्ण ईमेल I D मग पुन्हा रिटर्न केली.
ॲट सोमजाधव दोन फॉर एक्झाम्पल जेवला का बटन.
हो दादा, जेवलो जेवलो.
ॲट सो ॲट सोमजाधव दोन फॉर एक्झाम्पल जेवण करायला या बटन.
Thank you. Okay दादा, या या आमरस जेवा.
ॲट सोमजाधव दोन फॉर एक्झाम्पल कसे आहात दिलीप भाऊ बटन.
हा एकदम बरा हो दादा, फक्त माझ्या मोबाईलला एक प्रॉब्लेम झाला होता, ईमेल I D विसरलो होतो. डाटा आपला डेटा कसा रिकवर करावं दादा, मला सांगा बरं एकदा. डी डेटा मला वापस आणायचा आहे फक्त पूर्ण, माझा फोटो व्हिडिओज,
ॲट सोमजाधव दोन फॉर एक्झाम्पल चालायचं दिलीप भाऊ होत कधी कधी असं बटन.
म्हणून आज लाईव्ह घेता आली, तर माफ करा सर्वांनी. <laughs>
चॅट प निर पर्याय बो सुरू. थेट. शून्य आता पाहत आहेत दोन लाईक.
या सर्वांनी लाईव्ह मध्ये.
थेट समा. बोलण्यासाठी पर्याय निर्माण चॅट ॲट सोमजाढवील दोन फॉर एक्झाम्पल चालायचं ॲट सोमजाढवील दोन फॉर एक्झाम्पल ईमेल I D वरून येत सर्व दादा बटण.
पण ते माझं पण ते काहीच नाही आलं, फोटो वगैरे काहीच नाही आलं ईमेल I डीला. कॉन्टॅक्ट आले माझे संपर्क, जेवढे यू जेवढ्याचे संपर्क होते तेवढ्यांचे आले. लय प्रॉब्लेम झालता त्या मोबाईलमध्ये, पासवर्ड अख्खा विसरलो तुम्ही, माझी याददाश्त गेल्यासारखं झाली गोष्ट ती. तर सर्वांनी असं सपोर्ट करत राहा मित्रांनो. फक्त आता फेसबुक अकाउंट साइन इन करावं लागेल माझ्या ईमेल I डीनं. लेस फ्रेंड झालते माझे दोन हजार तीन हजारच्या वरती फ्रेंड झालते फेसबुकला.
ॲट सो ॲट सोम ॲट सोमजाढवील दोन फॉर एक्झाम्पल बोलतो मी जेवण करत करत बटण.
ओके दादा, आज काय काय मेनू आहे सर्वांकडे?
चॅट पर्याय बोलण्यासाठी निवडा सूचीमध्ये आहे.
हे तर टॉकबॅक टॉक
सुरू आहे. समा थेट. एक आता पाहत आहेत दोन लाईक.
या सर्वांनी लाईव्ह मध्ये.
सात थेट. बोलण्यास निर्माण चॅट ॲट सोमजाढवील दोन फॉर एक्झाम्पल बोलतो मी जेवण ॲट सोमजाढवील दोन फॉर एक्झाम्पल बटण चपाती भात बटण.
वा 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 दादा, तुम्ही तर काहीच खाऊ शकत नाही भाऊ पाईल्समुळं. माझ्याला तर मला तर पाईल्स झालेला आहे भाऊ, कारण की मटणामध्ये गरम उष्णता असते खरं म्हटलं तर. अं, कोंबड्यामध्ये, बकरामध्ये पाईल्सला खूप धोकादायक असते. त्यामुळे ना मला दोन तीन वर्षे तो जडला तो मुळव्याध कोंब आहे त्याचा परत जळतोय तो, त्यामुळं मी सगळं सोडून दिलंय. जबरदस्तीचा मुळव्याध आहे बाबा यो. अरे बाप रे बाप.
चॅट पर्याय बोलण्यासाठी सुरू. थेट. आठ मी एक आता पाहत आहेत दोन लाईक. थेट. बोलण्या पर्याय निर चॅट ॲट सोमजाढवील दोन फॉर एक्झाम्पल हो दादा पण मला काम खूप असत मला खावं लागत हे बटण सूचीमध्ये आहे बारा आयटम.
हो का दादा? आ, लय जबरदस्त पाईल्स असतो दादा यो कोमाचा म्हटलं तर. <coughs> साबुदाणा सुद्धा खाऊ शकत नाही अशी गोष्ट झालेली आहे.
मला लाईव्हला खरंच उशीर झाला, सात पंचवीसला मी लाईव्ह घेत असतो तर खूपच प्रॉब्लेम.
ॲट सोमजाढ will दोन फॉर एक्झाम्पल सीसी वरून खाली या कमेंट करा बटण.
सीसीवरून खाली या, कमेंट करा. किती लोक आलेले आहेत?
चॅट पर सुरू थेट नऊ दोन आता पाहत आहेत दोन लाईक.
सर्वांनी या. सीसीवरून कोण कोण आलेले आहेत?
नऊ थेट बोलण्यास पर्याय निर्माण ॲट सोमजाढ will दोन फॉर एक्झाम्पल सीसी वरून चॅट पर्याय बटण सूचीमध्ये नाही.
दिल तेरा दीवाना बोल. मित्रांनो, आज खरंच उशीर झाला आपल्या लाईव्हला पण. तब्येत पण थोडीशी डाऊन आहे समजा पाईल्समुळे. तर म्हटले आबा आपले मित्र नाराज होतील, या म्हटलं सर्वांशी बोलायला.
निर्माण चॅट ॲट सोमजाढ will दोन फॉर एक्झाम्पल सीसी वरून चॅट पर्याय बटण सूचीमध्ये नाही.
सीसीवरून खाली या सर्वांनी.
मीडिया व्हॉल्यूम नियंत्रणे दिसली. निर्माणकर्ता टूल बटण. चॅट ॲट सोमजाढ will दोन फॉर एक्झाम्पल सीसी वरून खाली या कमेंट करा बटण सूचीमध्ये ॲट सोमजाढ will दोन फॉर एक्झाम्पल नको तिथे बोलतात पाहिजे तिथे माणूस सहकार्य करत नाही लाजा वाटल्या पाहिजेत बटण.
सीसीवरून खाली या, कमेंट करा. <laughs>
चॅट पर ॲट सोमजाढ will दोन फॉर एक्झाम्पल नको तिथे बोलतात पाहिजे तिथे माणूस सहकार्य करत नाही लाजा वाटल्या पाहिजेत बटण सूचीमध्ये आहे.
हो दादा, जाऊ द्या आता, काय करता तुम्ही आले येतातच, येईलच हळूहळू.
चौदा आयटम. चॅट पर पर्याय बोल सुरू थेट दहा दोन आता पाहत आहेत दोन लाईक.
सर्वांनी या लाईव्हला पटपट. माझा फेसबुक अकाउंट डिलीट झालेला आहे खरं म्हटलं तर. ते फेसबुक अकाउंट पण मी से साईन करतो आता. हम्म, दिल देता है रो रो दुहाई, किसी से कोई प्यार ना करे, दिल महंगी पड़ेगी जुदाई, किसी से कोई प्यार ना करे, किसी से कोई प्यार ना करे, हो, किसी से कोई प्यार ना करे. गाओ गाओ बगा गाओ गाओ बजाओ शहनाई, किसी से कोई प्यार ना करे.
दोन आता पाहत आहेत तीन लाईक.
दिल देता है रो रो दुहाई, किसी से कोई प्यार ना करे. हम्म.
पटापट कमेंट करा मित्रांनो. गझल ऐकवली बरं का तुम्हाला, दुसरे ऐकवतो बरं का मित्रांनो, तोपर्यंत कमेंट करा. आंसू जुदाई का किया नहीं पिया नहीं जाए, आंसू जुदाई का पिया नहीं जाए, पिया नहीं जाए रामा पिया नहीं जाए, हो रामा हो, हो रामा हो, रामा हो.
कॅमेरा दोन आता थेट स- बोलण्या पर निर चॅट ॲट सोमजाढ व्हील दोन फॉर एक्झाम्पल. नको तिथे बोलतात पाहिजे तिथे माणूस सह चॅट पर पर सुरू माय रीट हायलाइट रीटच सुरू करा.
पटापट या सर्वांनी कमेंट करा. रिटच सुरू करा. काय ऑप्शन आला बाबा ते आता नवीनच ऑप्शन आलाय, रिटच सुरू करा.
रीटच बंद करा.
हे काय प्रॉब्लेम आहे?
रीटच बंद करा. हाय ॲट सोम ॲट सोमजाढ व्हील दोन फॉर एक्झाम्पल. बोलतो मी ॲट ॲट सोमजाढ व्हील दोन फॉर एक्झाम्पल. हो दादा, पण मला काम खूप ॲट सोम ॲट सोमजाढ व्हील दोन फॉर एक्झाम्पल. नको तिथे बोलता चॅट पर्याय निर पर्याय सुरू थेट ते तीन आता पाहत आहेत चार लाईक.
पटापट कमेंट करा सर्वांनी,
तेरा थेट बोल पर्याय निर चॅट ॲट सोमजाढ व्हील दोन फॉर एक्झाम्पल. चॅट पर्याय सुरू आहे. सम रीटच बंद कर. रीटच सुरू मायक कॅमेरा रीटच बंद दोन चौदा मिनिट थेट बोलण्यासाठी निवडा. पर्याय निर चॅट
पटापट कमेंट करा सर्वांनी. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब कर.
चॅट पर पर सुरू आहे. टॉप बोलण्यासाठी निवडा. सुरू कॅमेरा मायक रीटच highlight at at so at so at chat पर्याय निर्माण पर्याय मायक रीटच हाय ॲट सोम ॲट सोम ॲट ॲट सोम ॲट सोम ॲट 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 सोम ॲट सोमजाढ व्हील दोन फॉर एक्झाम्पल. नको तिथे बोलता चॅट पर्याय नि- पर्याय सुरू आहे. थेट चौ चार आता पाहत आहेत पाच लाईक.
पटपट कमेंट करा सर्वांनी.
चौ थेट स- बोलण्यासाठी प निर्माण कर पर्याय चॅट ॲट सोमजाढ व्हील दोन फॉर एक्झाम्पल. नको तिथे बोल चॅट पर्याय
हम्म का भानगडी, थांबा.
यूट्यूब समुदाय नियंत्रण बोलण्यासाठी chat filter top message YouTube निवडले आहे. टॉप मेसेज संभाव्य चॅट फिल्टर निवडले आहे. टॉप मेसेज संभाव्य स्पॅम काढून टाकून बहुता निवड रद्द केली आहे. सर्व मे यूट्यूब चॅट पर्याय निर चॅट कर्षक तत्वे लाय बब बबलू राठोड ही बटण.
नमस्कार बबलू दादा, लाईव्ह मध्ये खूप खूप स्वागत आहे.
आ दादा कॉमेंट केली हेर्य बटण.
ओके ओके दादा, कमेंट अडकल्या होत्या, सॉरी.
अशोक गुंद्राट राम राम दादा बटण.
नमस्कार अशोक, राम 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 राम, खूप खूप स्वागत आहे लाईव्ह मध्ये अशोक दादा.
आ लाईक डन दादा बटण.
Thank you like केल्याबद्दल.
आ राम राम बंटी डुबाईकरच्या बटण.
राम राम बंटी दुबाईकरचा.
आ एम एस दादा बटण.
एम एस दादा नमस्कार.
ॲट सोमजाढ व्हील दोन फॉर एक्झाम्पल. अप्सरा ताई नमस्कार बटण.
अप्सराताई नमस्कार, लाईव्ह मध्ये खूप खूप स्वागत आहे.
अप्सरा वाह मस्त बटण.
वा मस्त.
अप्सरा सोमदादा नमस्कार बटण.
सोमा दादा नमस्कार. ताई माझ्या मोबाईलचं याददाश्त गेलती. <laughs>
Apsara like done button.
Thank you ताई लाईक केल्याबद्दल.
अप्सरा नमस्कार दादा बटण.
नमस्कार दादा अप्सरा ताई मध्ये.
ॲट सोमजाढ व्हील दोन फॉर एक्झाम्पल. नको तिथे बोल अप्सर अप्सर अप्सरा अप्सर ॲट सो आ आ राम राम ब आ अशोक गुंद्राट राम राम आ दादा कॉमेंट केली.
पटापट या सर्वांनी कमेंट करा.
बबलू राठोड ही बबलू लाईव्ह चॅटवर स्वा बबलू राठोड नमस्कार बटण.
नमस्कार दादा, नमस्कार.
ला कर्षक शि चॅट शिवस व्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद दिलीप दादा साहेब जय शिवराय जय शंकर बटण सूचीमध्ये आहे सत्तावीस आयटम.
जय शिवराय हो शिवदादा. माझा मोबाईलचा पासवर्डच गेला होता इसरू विसरून मी, <laughs> म्हणून मी आज दोन वाजता लाईव्ह घेतली. सॉरी बरं का सर्वांसाठी. हा
शिवस व्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद झाले का जेवण बटण.
हो दादा, जेवण झाले बाबा, पण मला पाईसले परेशान करवलं हो दादा.
आ जेवण झाला का दादा बटण.
हो जेवण झालंय ना.
चॅट पर्याय बटण सूचीमध्ये नाही.
पटापट कमेंट करा सर्वांनी.
निर आ कै जीवन कला दादा बटण सूचीमध्ये आहे तीस आयटम.
बाबा होते पातोळ्या, वरण, चपाती, पित्रपाटा जेवायला गेलतो, पण काशीफळची भाजी होती, मसाला टाकतात आणि ते पाईल्सचा मला प्रॉब्लेम हो दादा. जास्त मी बसू शकत नाही खरं म्हटलं तर. म्हणजे दोन तीन वर्षापासून ते पाईल बरा होतो, पाईल्स बरा होतो, कधी जडतो, असा प्रॉब्लेम होतो. मोबाईलचा पण पासवर्ड विसरलो. मी म्हटलं बाबा सर्व युट्यूब फॅमिली गायब होतात काय करू असं वाटलं मला. हा. <laughs>
सूची समाप्त. बोलण्यास पर्याय निर्माण चॅट प चॅट पर्याय आ दादा टू मधुरी टॉक शोच्या चॅनलला जा बटण सूचीमध्ये आहे.
तिथं काय असतं दादा?
चॅट पर्याय. आ कै जीवन कला दादा बटण.
डांगर.
आ जीवन झाला का दादा? आ चॅट पर्याय निर पर्याय कॅमेरा रिटच हायलाइट सुरू आहे. थेट अ, तीन आता पाहत आहेत पाच लाईक.
सर्वांनी या लाईव्ह मध्ये. तिथं काय असतं माधुरी टॉप शो म्हणून? सर्वांनी कमेंट करा.
थेट बोलण्यात रिट मायक्रो कॅम पर्याय निर चॅट आ मधुरी टॉक शो मध्ये चॅनल हेर तिठा तुला खूप लोक भेटल बटण सूचीमध्ये आहे.
ओके ओके दादा, तुझं चॅनल आहे काय?
बत्तीस I आ टॅप एन लाईव्ह घेटा दहा किंवा नऊ ल बटण.
ओके ओके दादा, ते झोपलेले असते सर्व घरचे. अं, सकाळी नसते का?
चॅट पर्याय पर्याय कॅमे माय री हायलाइट सुरू आहे. थेट दोन आता पाहत आहेत पाच लाईक.
सर्वांनी या लाईव्ह मध्ये.
थेट बोल हाय रिटच मायक कॅमे पर्याय निर चॅट आ रात्री दहा ल ॲस्ट बटन सूचीमध्ये आहे पस्तीस आयटम.
बाप रे बाप दादा हो. सकाळी नसते का?
आ माझं नाही मधुरी टाईच्या हेर button.
Okay okay, Madhuri top show. हम्म. येईल मी तिथं लाईव्ह मध्ये. अं, रात्री दहा म्हटल्यावर मग सर्व झोपलेले असतात दादा. अं, सकाळी एक दीडच्या आस नऊ दहाच्या दरम्यान असलं तर आलो असतो. हा करतो मी त्यांच्या चॅनलला पण सबस्क्राईब. तुम्ही पण सांगा त्यांना एकदा.
आ रात्री दहा ल ॲस्ट बटण.
बाबू.
आ नाही सकाळी नसता बटण.
ओके ओके, हॉस्टेलला असतो ना दादा, तर मी आजादपणे लाईव्हला गेलो असतो. सर्वांनी या लाईव्ह मध्ये पटापट. या कोण बाबा डॉक्टरांकडून उद्याच येतो बाबा इंजेक्शन घेऊन, लस टोचून.
न्यंडी ब्लॉग दिलीप दादा नमस्ते श्री स्वामी समर्थ बटण.
नमस्कार, आमच्या लाडूताईंचं पण स्वागत आहे. दुसरे लाडूताई पण येऊन गेली. अं, अप्सराताई, बऱ्याच दोन सर्व लाडूताईंचं स्वागत बर का.
न्यंडी blog like button.
Thank you लाडूताई आमच्या.
आ दादा टिठा लाईव्हला पाचशे च्या विया लोक ॲस्ट बटण.
बाप रे बाप.
न्यंडी ब्लॉग जेवण झाले का दादा बटण.
हो ताई, जेवण झाले बाबा, पण अं, मोबाईलचा पासवर्ड विसरलो होतो मी. जशी याददाश्त जाती ना माणसाची, तसंच एक गोष्ट झालती. स- साडेतीन वाजल्यापासून सकाळी खेळतोय खेळतोय खेळतोय. जेव्हा आपली लाईव्ह संपली रा रातची काल नऊची, नऊ दहाची, रर्र पुरा प्रॉब्लेमच झाला होता मग.
मग माझ्या लाईव्ह मध्ये बसलो, पासवर्ड लक्षात ठेवा ना, लाईव्ह मध्ये बसलो, सगळा लोचाच करून बसलो तो पुरा data check check check.
Chat पर पर कॅमे बाय रीट हायलाइट बोलण्यासाठी रिटच मायक्रो कॅम पर्याय निर्म चॅट आ दादा तू खूप हुसर हेर तुलट्या खूप हेल्प करतील बटन सूचीमध्ये न्यंडी ब्लॉग जेवण करायचे आहे या दादा बटन.
हे काय असतं ज्ञानदीप ताई, रिटर्न सुरू करा म्हणून. ओके ओके दादा. ओके ताई, हे काय ऑप्शन अक्षय दादा या पा बरं का.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
शिवा दादा, ज्ञानदीप ताई, अप्सर ताई, या पाय एक ऑप्शन काय
निर्म पर्याय कॅमे बाय रिटर्न हाय रिटच सुरू करा.
रिटर्न सुरू करा म्हणजे काय असतं प्रॉब्लेम तो रिटर्न सुरू करा म्हणून नवीनच ऑप्शन आलं.
बाय कॅप पर्याय चॅट आ दादा तू नक्की जा त्यांच्या चॅनेल बटन सूचीमध्ये आहे त्रेचाळीस आयटम.
ओके ओके दादा, नक्की जाईल मी. <clears throat> मी ऐकलेलं पण आहे बरं का हे. असं वाटतं बरं का, मी पहिल्यांदा बघावं लागल. बरं, ते कोणते कार्यक्रम ऑर्गनाईज करतात बरं ते, त्यांची काही संस्था आहे का, N G O?
आ तिठा जून तू ओळख करून घ्या बटन.
Okay okay
chat पर आ तिठा जून तू ओळख करून घ्या button सूचीमध्ये आहे चव्वेचाळीस item.
okay okay okay. Madhuri talk show,
आ आडी चॅनलचा नव मधुरी सखी मंच होता बटन.
Madhuri Sakhi Manch. Okay okay. <laughs>
न्यंडी blog परत चालू करा रिटर्न सुरू करा बटन.
बरं बरं ताई,
चॅट पर पर कॅप बाय रिटर्न हायलाइट save कर सुर थेट ते चार आता पाहत आहेत सहा लाईक.
आले आले लोक आलेले सर्व.
थेट
हम्म.
बोल हाय रिटर्न मायक्रो कॅप पर्याय चॅट आ दादा टॅप येन लाईव्ह घेता बटन न्यंडी ब्लॉग परत चालू करा रिटर्न सुरू करा बटन.
ओके ओके. <laughs> थांबा ताई हा. अ, अक्षय दादा, मी परत सुरू करतो बरं का. काय नेटवर्कचा इश्यू येऊ राहिला का? अरे बाप रे बाप, अरे देवा.
आ आ दादा हॉस्टेलला कधी जाणार हेर तू बटन.
अ, दादा हॉस्टेलला हॉस्टेल सोडलो मी, नाही तर होतो सहा महिने मी पुण्यामध्ये. तिथं कॅन्डल बनवत होतो मी, म्हणजे येवलेवाडीला. तुम्ही जा, आता नवरात्री उत्सवामध्ये कॅन्डल सुरू होणारे मुलं तयार करणार आहे. त्याचा व्हिडिओ नक्की बघा तुम्ही. शॉर्ट व्हिडिओ बघितलेला आहे, बनवलेला आहे मी दोन मिनिटाचं पण. येवलेवाडीतल्या दृष्टीहीन मुलांनी बनवले चमचमीत दिवे, चमचमीत प्रकाशित दिवे. तिथं तुम्ही शॉर्ट व्हिडिओमध्ये पण बघा. आकाश कंदिले वेगवेगळ्या प्रकारचे दिवे बनवलेले आहे. तर आज ह्या वर्षी पण त्यांचा सीजन होणार आहे. तर नक्की जे कोणी पुण्याची राहणारी व्यक्ती असेल, कोंढवा, कात्रज, येवलेवाडी या भागातील, तर सर्वांनी तिथं येवलेवाडी नवजीवन आनंद विद्यालय कल्याण सेंटर येवलेवाडी इथे सर्वांनी भेट द्यायची आहे. आता नवरात्री उत्सवामध्ये कार्यक्रम सुरू होणार आहे. म्हणजे मुलांचे जे वस्तू आहे, आकाश कंदील असेल, दिवा असेल मोमबत्तीवाला, आणि हो तुम्हाला हां स्पेशल स्पेशल फॅसिलिटीज राहणार.
आ क आ आ कबर सोडला बटण.
कबर सोडला.
आ कबर सोडला दादा टू हॉस्टेल बटण.
ते म्हणजे कोर्स चालता माझा कॉम्प्युटरचा.
चॅट पर्याय बटण सूचीमध्ये नाही.
तर नक्की तुम्ही जाऊन या सर्वांनी, जे कोणी पुण्याचे व्यक्ती असतील. शिवादादा तुम्ही नक्की जाऊन या. नवजीवन अंधविद्यालय येवलेवाडी, जामा मस्जिद जवळ आहे ते, कामठे हायस्कूल च्या जवळ आहे अंधविद्यालय, तिथं विचारायचं आहे. सोसायटीमध्ये राहतात मुलं, वरती बिल्डिंग आहे तिसऱ्या चौथ्या नंबरची. तर तिथं तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे साहित्य बनवून भेटेल. आकाशकंदील, मोमबत्ती, दिवा, म्हणजे त्याच्यामध्ये मोमबत्ती असते, तेलाची गरज नाही राहणार. तर तुम्ही सर्वांनी आवर्जून भेट द्या तिथं. मी नक्की मॅडमला पण कॉल करेल आणि नक्की तिथली माहिती मी शेअर करणार आहे. बघा तिथं.
नि पर्याय कॅम माय रिटर्न हायलाइट्स सुरू थेट शून्य आता पाहत आहेत सहा लाईक.
तर येतो मित्रांनो, परत घेतो मी लाईव्हमध्ये सुरू करतो.
थेट समाप्त. तुम्ही ठीक आहे. यूट्यूब कॅमेरा.